नमस्कार मंडळी, राम राम. कशा आहात सगळे? मस्त असाल. मी मयुरी तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज मी पूर्ण किचनची deep cleaning करणार आहे. तर पाहू शकता पूर्ण किचनमध्ये पूर्ण पसारा दिसत आहे तुम्हाला. तर मी जेवढेही भांडे डबे होते ते पूर्ण काढून ठेवलं आहे. तर डब्यामधले जे पण वस्तू होतं ते वेगळं काढून ठेवलं आहे मी. तर पहिले मी जे पण बारीक भांडं असतात ते पूर्ण घासून घेते, नंतर पूर्ण मोठे डबे भांडे असतात ते मग नंतर घासते मी. सकाळचे वाजत आहे 8. तर मी चहा वगैरे घेतलं आणि मग किचन आवरायला सुरुवात केलं. मिस्टर पण काहीतरी कामाने बाहेर गेले आहे, ते लवकर 6लाच गेले. तर आज मला स्वयंपाक वगैरे बनवायचं एवढं टेन्शन नाही, नंतर मी आरामानं बनवते. चिकलू पण झोपूनच आहे सध्या, ती आताच नाही उठत. ती उठेपर्यंत मी पूर्ण कामं वगैरे आवरून घेते. आजचा ब्लॉग पूर्ण क्लिनिंगविषयी आहे, तर स्किप न करता पूर्ण ब्लॉग पहा फ्रेंड्स. तर मी महिन्यातून एकदा पूर्ण घराची किचनची deep cleaning कसं करते काय नाही हा पूर्ण या ब्लॉगमध्ये आहे. तर पूर्ण ब्लॉग पहा फ्रेंड्स. किचनमधले पूर्ण डबे भांडे पूर्ण घासून झाले आहेत. तर मी पूर्ण आता किचन झाडून घेते, पूर्ण पेपर वगैरे चेंज करते. माझ्याकडे 4-5 पाट आहेत, तर मी यांना असंच ठेवण्यापेक्षा काहीतरी यूज करावी म्हणून मी पूर्ण डबे वगैरे ठेवत असते. तर असंच ठेवण्यापेक्षा पूर्ण डबे पाटवरच ठेवत असते. तर पूर्ण पाटाला मी पूर्ण छान झाडून छान पुसून घेते. तर आता पूर्ण किचन पूर्ण झाडून पूर्ण पुसून घेते मी पूर्ण किचन.
पूर्ण डबे भांडे पूर्ण घासून झाले आहेत. तर मी मस्त पूर्ण डबे बाहेर अंगणात वाळायला ठेवलं आहे. तर मस्त ऊन येत आहे बाहेर. तर जे पण डाळी होती ते पण उन्हात वाळायला टाकलं आहे. पूर्ण किचन रूम पूर्ण झाडून पूर्ण पुसून घेतलं आहे मी. तर पेपर वगैरे लावलं नाही अजून, मी पेपर वगैरे लावायचंच आहे. तर माझी आंघोळ वगैरे देवपूजा वगैरे झाली आहे आणि अजून मी जेवण वगैरे काहीच नाही बनवलं. तर पहिले मी आता खिचडी बनवते, नंतर पेपर वगैरे लावते. आजचं पूर्ण दिवसभर माझं पूर्ण किचन आवरण्यामध्येच गेलं. तर माझं जेवण झालं आहे. तर मी पूर्ण डबे आणून ठेवलं आहे. तर पहिले मी पेपर लावते, नंतर पूर्ण डबे ठेवते. किचन पूर्ण क्लिनिंग झाल्याच्या नंतर पूर्ण पसारा ठेवल्याच्या नंतर खूप मस्त आता किचन दिसत आहे. एकदा पूर्ण डीप क्लिनिंग झाल्यावर खूप छान वाटते. पूर्ण किचन आता मस्त दिसत आहे. तर संध्याकाळची पूजा पण झाली आहे माझी. तर चिकलू मस्त देवाला जे जे करत होती. आणि अजून मिस्टर आलेच नाही घरी, ते सकाळी गेले होते कामाने, तर अजून आलेच नाही. तर आणि माझं पूर्ण स्वयंपाक पण झाला आहे संध्याकाळचं. तर मस्त मी आज ज्वारीची भाकरी, दुपारी खिचडी बनवलं होतं, तर थोडी खिचडी उरली आहे. भात, तुरीच्या शेंगाची आमटी बनवली आहे. तर मस्त पूर्ण स्वयंपाक झाला आहे माझं. तर मिस्टर आलेच नाहीत अजून, ते आल्याच्या नंतर मस्त आम्ही मग नंतर जेवण करतो. मग भांडे वगैरे पण जे राहिले होते ते पूर्ण भांडे वगैरे पण घासून घेतलं आहे मी पूर्ण. जेवण वगैरे करून मग मी रात्रीच 9ला पूर्ण किचन ओटा, टाईल्स वगैरे पूर्ण रात्रीच धुतलं मी. तर हा नेक्स्ट डेचा व्लॉग आहे. तर आज मी पूर्ण हॉल, बेडरूम पूर्ण आज पूर्ण क्लिनिंग करणार आहे. तर पाहू शकता पूर्ण आता पसारा दिसत आहे हॉलमध्ये. तर पूर्ण आज हॉलची क्लिनिंग चालू आहे माझी. तर मिस्टरला पण मी ड्युटीला लावलं आज, त्यांना पण फॅनला माझा हात पोचत नव्हतं म्हणून मी त्यांना पूर्ण फॅन मला पुसून द्या म्हणलं होतं. मस्त पूर्ण फॅन क्लीन करून दिला आहे मिस्टरनी. तर पूर्ण हॉलची क्लिनिंग झाली आहे माझी. तर आता मस्त दिसत आहे पूर्ण हॉल. सोफा कवर वगैरे मी धुण्यासाठी काढला आहे. तर कसं वाटलं फ्रेंड्स तुम्हाला माझा हा ब्लॉग कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन कोणी पाहत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you friends, bye.